वसई विरारमध्ये पावसाची जोरदार हजेरी बघायला मिळते. मुसळधार पावसामुळे रस्त्यावर पाणीच पाणी साचलंय आणि याच साचलेल्या पाण्यातून नागरिक आणि विद्यार्थ्यांचा प्रवासही बघायला मिळतो. हीच ती दृश्य आपण बघतोय. वसई विरारमध्ये मुसळधार पावसाची हजेरी, त्यामुळे रस्त्यांवर सुद्धा पाणी साचलेलं आहे आणि नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते आहे.
virar शहरामध्ये सकाळपासून पावसाने मुसळधार हजेरी लावलेली आहे आणि विरारच्या सकाळ भागामध्ये पाणी साचलेलं आहे. मी सध्या virar स्टेशन रेल्वे स्टेशन परिसरामध्ये उभा आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. वाहनधारकांना मोठी कसरत करत यातून प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे या साचलेल्या पाण्याचा निचरा करण्यासाठी महापालिका प्रशासनाची यंत्रणा आपल्याला या ठिकाणी कुठे दिसून येत नाहीये. मात्र नालासोपाऱ्यातील गाळानगर असेल, तुलिंज परिसर असेल, विवा कॉलेज परिसर असेल, तसंच बोलिंग परिसर असेल, चंदनझाड परिसर असेल, या ठिकाणी अशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. त्यामुळे दरवेळी नागरिकांना याचा फटका वाहनधारकांना आणि नागरिकांना बसत होतो. मात्र या पाण्यातून शालकरी विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी प्रवास करावा लागतोय. मात्र महापालिका यंत्रणा थोडा जरी पाऊस पडला तरी मात्र या ठिकाणी कुठलेही अधिकारी किंवा या ठिकाणी यंत्रणा आपल्याला दिसून येत नाहीये. त्यामुळे आता नागरिकांनी देखील महापालिकेवरती आता नाराजी देखील व्यक्त केलेली आहे. विपुल पाटील, pudhari news, virar.